सिद्धार्थ ते बुद्ध एक अद्भुत प्रवास. सिंहासन, ऐश्वर्य, दासदासी आणि वैभव यामध्ये जन्मलेला एक राजकुमार. पण त्याच्या डोळ्यांपुढे जेव्हा वृद्धत्व, रोग, मृत्यू आणि संन्यासी हे चार दृश्यम आली, तेव्हा त्याच्या हृदयात प्रश्नांची वादळ उठली. हे आयुष्य खरंच इतकंच आहे का? संपत्ती असूनही दुःख का आहे? या विचारांनी सिद्धार्थचं मन अस्वस्थ झालं. ज्याच्या पायाखाली सोन्याचा गालिचा होता, तो राजकुमार एक दिवस सर्व काही सोडून जंगलात निघून गेला, केवळ एका सत्याच्या शोधात. आईवडिलांचा विरोध, मित्रांचा गोंधळ आणि समाजाच्या नजरा सगळं झेलत त्याने तपश्चर्या सुरू केली. उपवास, ध्यान आणि अंतर्मनाची खोल खोदाई. पण तरीही समाधान मिळत नव्हतं. एक दिवस एका पिंपळाच्या झाडाखाली बसून त्याने मनात ठाम निर्णय घेतला, जोपर्यंत सत्य गवसणार नाही तोपर्यंत येथून उठणार नाही. रात्रभर ध्यान करत, स्वतःच्या भीतींवर मात करत त्याने अखेर ती क्षण अनुभवलं, बोधप्राप्तीचं. आता तो केवळ सिद्धार्थ नव्हता, तो झाला बुद्ध, जगाला नवा मार्ग दाखवणारा, करुणा, ज्ञान आणि समत्वाचा उपदेश करणारा. त्याचे जीवन एखाद्या महाकाव्यासारखं आहे, संघर्षांनी भरलेलं, पण प्रकाशाच्या दिशेने झपाट्यानं जाणारं. त्याच्या शिकवणी आजही लाखो लोकांना दिशा दाखवतात. आपणही विचार करूया, आपण आपल्या आयुष्यात कोणत्या बोधी वृक्षाखाली उभे आहोत? सबस्क्राईब करा, शेअर करा आणि प्रेरणा घ्या, कारण प्रत्येक कहाणीमध्ये असतो एक नवा दृष्टिकोन. नमो बुद्धाय.